आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम असतानाच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा दोन दिवसीय महाराष्ट्र दौरा होतोय. रायगड दौऱ्यानंतर शहा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या रोह्यातील निवासस्थानी भेट देणार आहेत. तसंच स्नेहभोजन सुद्धा त्या ठिकाणी करणार आहेत. परंतु या भेटीमुळे शिवसेना शिंदे गट आणि भरत गोगावले अस्वस्थ झाल्याची चर्चा आहे. अमित शहा हे शनिवारी म्हणजे आज रायगड किल्ल्यावर येणार आहेत. तिथला कार्यक्रम संपल्यानंतर ते खासदार तटकरे यांच्या रोहा तालुक्यातील सुतारवाडीमधल्या निवासस्थानी भेट देतील. दरम्यान रायगडच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिष्ठेचा केलाय. दरम्यान अमित शहांचा हा दौरा नेमका कसा असेल आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. बारा एप्रिलला सकाळी दहा वाजता पुणे विमानतळावर त्यांचं आगमन होईल. सकाळी पावणे अकरा वाजता पाचाडमध्ये लँडिंग होणार आहे. रायगड किल्ल्यावरील मुख्य कार्यक्रम सकाळी अकरा ते दुपारी एक पर्यंत असेल. दुपारी दोन वाजता सुनील तटकरे निवासस्थानी भोजनासाठी थांबणार असल्याची माहिती आहे. दुपारी तीन वाजता अमित शहा मुंबईकडे रवाना होतील. दुपारी चार ते सहा वाजेपर्यंत सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहांचा मुक्काम असेल. तेरा एप्रिलला सकाळी दहा वाजता दिल्लीकडे अमित शहा रवाना होतील. दरम्यान पालकमंत्री पदाचा तिढा लवकरच सुटेल अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली आहे.
करू नका. जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे. आम्ही अमित शहांना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरेंच्याकडे यावं. तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, सी एमला, दोन्ही डी सी एमला, नंतर त्या भागातले मंत्री या नात्याने आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे.
अधिकची माहिती जाणून घेऊया. देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, अमित शाह यांचा हा रायगडचा नियोजित दौरा नेमका कसा असेल आणि आज त्यांच्या या दौऱ्यादरम्यान रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटण्याची चिन्ह कितपत आहेत?
ऋतुजा, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह हे आज रायगडच्या दौऱ्यावरती आहेत. रायगड किल्ले रायगडावरती छत्रपती शिवराय यांच्या पुण्यतिथी निमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी अकरा वाजता केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह, त्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते सहभागी होतील. त्यासोबत जो एक राजकीय मुद्दा चर्चित आहे तो म्हणजे पालकमंत्री पदाचा, तर त्यावरती देखील या सगळ्या दौऱ्यामध्ये तोडगा निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. साधारण अकराच्या दरम्यान अमित शाह यांचं रायगड किल्ल्यावरती आगमन होईल. त्यानंतर जवळपास दोन तास जे आहेत ते रायगड किल्ल्यावरती असणार आहेत. अभिवादनपर कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर रायगड किल्ल्यावरून सुनील तटकरे जे खासदार आहेत त्यांच्या निवासस्थानी जे आहेत ते अमित शाह जाणार आहेत. स्नेहभोजनाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळे साधारण दुपारपर्यंत जे आहे ते अमित शाह रायगड मध्ये असणार आहेत.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.